राज्यातील नोकरदारांसाठी आणि कामगारांसाठी आजची ही बातमी अत्यंत दिलासादायक आहे. 7 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी राज्य सरकारकडून भरपगारी सुट्टीही जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समित्यांसाठी मतदान होणार असून प्रत्येक मतदाराला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी हा मोठा निर्णय घेण्यात आला. उद्योग, कारखाने, दुकाने, खाजगी कंपन्या, IT कंपन्या, malls, shopping centres, hotels, restaurants आणि नाट्यगृहे यांच्यावर हा आदेश बंधनकारक असणार आहे. म्हणजेच 7 फेब्रुवारीला कामगारांना सुट्टी द्यावीच लागेल. सुट्टी शक्य नसेल तर 2 ते 3 तासाची विशेष मतदान सवलत देणे हे कंपल्सरीच आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागाने याबाबत हा अधिकृत परिपत्रक जाहीर केले आहे. निवडणूक क्षेत्रात मतदार असलेले तसेच कामानिमित्त बाहेर असलेले मतदार कर्मचारीही या सवलतीस पात्र असतील. महत्वाची अट अशी म्हणजे की धोकादायक, अत्यावश्यक किंवा लोकउपयोगी सेवांमध्ये पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर किमान 2 ते 3 तासाची विशेष सवलत देणे हे बंधनकारक असणार आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये सार्वजनिक सुट्टीही लागू असणार आहे. ते जिल्हे कोणते ते आता बघा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधील कामगारांना थेट फायदाच मिळणार आहे. मतदानाचा हक्क बजावा, सुट्टी तुमचा अधिकार आहे. ही माहिती सर्व कर्मचारी, कामगार आणि खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यापर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा आणि अपडेटसाठी नक्की फॉलो करा.